श्री स्वामी समर्थ. मी करत आहे एक नवीन रेसिपी. नवीन रेसिपी तुमच्यासाठी आहे, पण माझ्यासाठी ही 4-5 वेळा झालेली रेसिपी आहे. हे बटाटा वडा नाही, हे आगळा वेगळा वडा आहे. तर तुम्ही एकदा करून खाल, लेकरांना जरी तुम्ही करून दिलात तर लेकरंसुद्धा हेच मागतील, बटाटा वडा विसरून जातील, हेच मागतील. तर चला तर मग बघूया, रेसिपीला सुरुवात करूया. तर मी घेतलेला आहे ब्रेड पॅकेट. ब्रेड पॅकेटमधनं मी ब्रेड काढून त्याचे साईडचे मी कट करून घेते. आणि ही रेसिपी मी अचानकच एक दिवस केली होती, तर काजलला खूप पसंत आली. तेव्हापासून काजल बटाटा वडा विसरून गेली. हेच सारखं करून तिला द्यावं लागतं. संडे स्पेशल छान वाटतं हे नाश्ता करायला. 4-5 वेळा झालेली रेसिपी आहे, म्हटलं तुमच्याशी शेअर करावं म्हणून मी रेसिपी घेऊन आलेली आहे. तर तुम्हाला कशी वाटते बघूया. चला तर मग करून पहा ही रेसिपी. तर मी घेतलेली आहे, साईडचं सगळं कट करून झालेलं आहे ब्रेडचं. तर मी इकडे घेतले उकडलेले बटाटे, त्यांना मी आता मॅश करून घेते. त्यासाठी मी मसाला तयार करत आहे. मसाला ह्यातलाच मसाला मी 2 भाग करणार आहे. थोडा मसाला मी चटणीसाठी वापरणार आहे, थोडा मसाला मी रेसिपीसाठी वापरणार आहे. थोड्या मसाल्यामध्ये मी पाणी घालून वाटून घेणार आहे. तर कोथिंबीर, अद्रक आणि मिरची, पुदिना हे सर्व घालून मी ह्याची पेस्ट तयार करून घेते. तर इकडे मी घेतलेलं आहे पनीर, 125 ग्राम पनीर आहे. तर बटाट्यामध्ये मी पनीर किसून घेते. पनीर किसून झाल्यानंतर एक गाजर घेतलेला आहे. मीडियम साईज आपल्याला जेवढं घ्यायचं आहे तेवढं आपण घेऊ शकता. व्हेजिटेबल आहे तर आपल्याला कोणते पाहिजे अवेलेबल आपल्या घरात जे सब भाज्या आहेत ते आपण घालू शकतो. तर गाजर घातलेला आहे, पनीर झालेलं आहे आणि जो मसाला मी तयार केलेला त्यातला थोडासा वाटण मी ह्याच्यात घेतलेला आहे. तर वरून घातलेला आहे मीठ, मसाले घालून घेऊया. मीठ घातलेलं आहे, हळद घालून घेतलेली आहे, चवीनुसार चटणी घालून घेतलेली आहे, धने पावडर. तर इकडे घेतलेलं आहे एक पॅन, तर त्यामध्ये मी थोडं तेल घालून त्याच्यामध्ये जिरे मोहरी तडकल्यानंतर त्यात कढीपत्ता आणि थोडेसे मटर होते, तर ते मटर वाटाणे थोडे तेलामध्ये वाफलून घेते, म्हणजे कच्चा पण वल्ल पण राहणार नाही आणि दाताखाली चांगलं येतील, वाफलले जाणार थोडं का होईना. तर ते मी सगळं घालून मिक्स करून घेते. वरनं कोथिंबीर घातलेली आहे. आता सर्व काही मिक्स करून आता आपण इथं चेक करू शकतो. मीठ कम असेल तर मीठ घालू शकतो, तिखट कम वाटत असेल तर तिखट घालू शकतो. जे काही आपल्याला कम वाटत असेल तर ह्याच्यामध्ये आताच घालू शकतो, नंतरनं घालता येत नाही. तर आता मी हे सर्व मिक्स करून घेतल्यानंतर आता ह्याचे छोटे छोटे गोळे, सर्व मिश्रणाचे गोळे तयार करून घेते. तर असे गोल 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 करून घ्यायचे आहेत आपल्याला, एका साईडला करून ठेवायचं आहे सर्व काही. मग ह्याला नंतरनं सर्व गोळे तयार झाल्यानंतरनं हे बघा, माझे सगळे गोळे तयार झालेले आहेत आणि हे ब्रेड उचलून मी एका भांड्यात पाणी घेतलेलं आहे. त्या भांड्यामध्ये हे ब्रेडचं एक स्लाईस पाण्यात बुचकाळून त्याला गच्च असं दोन्ही हाताने दाबून घ्यायचं आणि त्याच्यावर हे ठेवून गोळा जे आपण तयार केलेला आहे ते त्यामध्ये मध्यभागी ठेवून साईडनं सगळं त्यांना पॅक करून असं लाडू कसं वळतो त्या प्रकारे आपण ह्याला वळून घ्यायचं आहे, म्हणजे जेणेकरून ते फुटणार नाही अशी दक्षता घ्यायची आपल्याला, लक्ष देऊन करायचं आहे. हे अजून एक तुम्हाला दाखवते, ब्रेड असं पाण्याचं बुचकाळायचं आणि दोन्ही हाताने त्याचं पाणी सगळं काढून घ्यायचं, म्हणजे पाणी त्यात राहता कामा नये. आणि त्यानंतर तर मधी गोळा ठेवून परत असे गोल गोल असं लाडूसारखं करून घ्यायचं आहे आपल्याला. तर मी हे सर्व तयार करून घेते. तर चला तर मग बघा तुम्ही कसं मी गोळा करून घेत आहे, कसं लाडू वळून घेतल्यासारखं मी ह्याला करून घेत आहे. तर तुम्हीसुद्धा अशा प्रकारे करून तयार करून ठेवू फ्रीजमध्ये ठेवू शकता. जेव्हा आपल्याला करून खायचं आहे त्या टायमाला साईडला काढून त्यातनं फ्रीजमधनं काढून 1-2 मिनटं थंड झाल्यानंतर, म्हणजे गार पडलेलं राहतं ना, तर जरा 2 मिनटं बाहेर काढून ठेवायचं, नंतर ते आपण तळून करून खाऊ शकतो. तर मी घेतलेलं आहे ते साईडचे जे ब्रेडचे साईड काढलेले होते ते जरा मिक्सरमधनं वाटून घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये हे गोळे असं त्याला ते हे करून लावून घेतलेलं आहे आणि ते गोळे ब्रेड क्रशमध्ये घोळून तेलात सोडलेले आहे आणि तेल फुल आचवरच म्हणजे फुल गॅसवरच आपल्याला तळून घ्यायचं आहे आणि टिश्यू पेपरचा वापर करावा म्हणजे तेल त्यात राहणार नाही. तर ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली? तर चला तर मग मी अजून एक तुम्हाला बॅच काढून दाखवते, अजून एक पाया तुम्हाला काढून दाखवते. तर हे बघा, गोळा जे आपण साईडचं काढून घेतो ना ब्रेडचं ते टाकून देऊ नका, त्याचे आपण मिक्सरमधनं थोडंसं त्याचं पावडर तयार करून त्याच्यामध्ये आपण थोडंसं मीठ घालून हे गोळे तयार केलेले होते ते आपण त्याच्यामध्ये असं बुडून सगळीकडनं असं गोल गोल राऊंड करून त्यात आपण तेलामध्ये सोडू शकतो. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली, चांगली वाटली तर लाईक शेअर जरूर करा. तर हे वडा झालेला आहे. तर चला काजल फोडून दाखवत आहे तुम्हाला कशी वाटली बघा. वडापावपेक्षा भन्नाट रेसिपी आहे. वडापावला वडा करा, परत पावमध्ये ठेवा आणि खावा, त्यापेक्षा आहे ना ही रेसिपी छान वाटती, करून पहा तुम्ही.